तेरा ऑगस्ट पासून इलीगल फायर आर्म आणि इलिगल शार्प वेपन याच्या विरुद्ध मोहीम सुरू करण्यात आली होती या मोहीम मध्ये या वीस दिवस मध्ये पन्नास इल्लीगल फायर आर्म आणि त्याचबरोबर एकशे सोळा इल्लीगल शार्प वेपन सीज करण्यात आले यामध्ये जे वेपन सीज करण्यात आले त्याच्यापैकी बरेच वेपन जे रेकॉर्ड वरचे गुन्हेगार आहेत जे काही मोक्काचे रिलीज आहेत आणि बाकी ज्यांच्यावर गुन्हा आहेत आणि आता ते जेलमधून निघून आलेले आहेत असा गुन्हागारांकडून जप्त झालेला आहे टोटल सेहेचाळीस गुन्हागारांकडून हे वेपन जप्त करण्यात आला त्याच्यापैकी पंचवीस गुन्हेगार हे रेकॉर्डवरचे होते या मोहीममध्ये क्राईम ब्रांचचे सगळे युनिट आणि त्याचबरोबर सगळे पोलीस स्टेशन सहभागी झाले होते आणि त्यामध्ये सर्वात जास्त वेपन क्राईम ब्रांचचे युनिट चार यांनी सीज केलेलं आहे त्यांनी या मोहिमेच्या दरम्यान नऊ इलिगल फायर आर्म सीज केलेले आहेत त्याच्यानंतर एंटी गुंडा स्क्वॉड त्यांनी सात फायर आर्म या पिरियडमध्ये सीज केलेला आहे एकंदरीत क्राईम ब्रांचने अठ्ठावीस फायर आर्म आणि त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम्सने बावीस इलिगल फायर आर्म सीज केलेले आहेत एकंदरीतच अधिकाऱ्यांमध्ये अशी स्पर्धा दिसते <स्तित>। आहे पण माझा देखील अशा पद्धतीने याच्यामध्ये आपले क्राईम ब्रांचचे वेगवेगळे युनिट्स आहेत आणि त्याचबरोबर जे पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ब्रांचेज आहेत ते या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून ज्यांची चांगली कामगिरी राहील त्यांना आपण प्रोत्साहित करणार आहोत असं सुरुवातीपासून सांगितलं होतं चांगला प्रतिसाद मिळाले सगळ्यांनी अहोरात्र परिश्रम करून आणि इन्फॉर्मेशन काढून माहिती काढून आणि चांगले रेड्स केले चांगले ट्रॅप्स केले आणि मोठ्या संख्यामध्ये लिगल वेपन आ, सीज केलेला आहे आणि ह्याचा फायदा आम्हाला येणाऱ्या आणि निवडणूक साठी जी आपली तयारी आहे त्यामध्ये होणार आहे पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी स्वतःहून माहिती काढून हे जे वेपन्स आहेत हे उघडले या गुन्हेगारांना उघडकी सांगलेलं आहे तर अशा पद्धतीने जर पोलिसांनी तपास केला नसता तर या कारवाई आ, प्रतिसाद हे या पॉझिटिव्ह नक्की होणार आहे हे सगळे वेपन जे आहेत त्याच्यापैकी बरेच वेपन जे आहेत ते रेकॉर्डवरचे गुन्हेगार गुन्हेगारांकडे आपल्याला सापडलेले आहेत तर याच्या नक्की पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे नक्की काही घडणारे जे गुन्हा होते ते त्याच्यामुळे प्रिव्हेंट झालेले आहेत